नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण केली आहे दही गवारीची मसालेदार चमचमीत भाजी. बघा कशी छान झाली आहे. नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी, जेवल्यानंतर ही पोटं चाटत राहाल अशी ही भाजी आपली तयार झाली आहे. ती कशी केली ते आता बघूया. त्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलं ते पहिल्यांदा बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. ही पाव किलो गवारी, ही देशी गवारी घेतलेली आहे मी, स्वच्छ निवडून दोन वेळा धुवून घेतलेली आहे. हा एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यामध्ये टाकायला ही दोन चमचे कांदा लसूण चटणी, थोडीशी हळद, ही धनेपूड आहे अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा आणि ही दही तीन चमचे ह्यातलं मी टाकणार आहे. हा मसाला वाटून घ्यायचा आहे आपण. त्यामध्ये हा एक छोट्या साईजचा टोमॅटो, मुठभर कोथिंबीर, ह्या मोठ्या साईजच्या आहेत म्हणून ह्या पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेत आणि अर्धा इंच आलं. हा मसाला पहिल्यांदा मी वाटून घेते. आता या भाजीला आपण फोडणी टाकून घेऊया. कढई मी गॅसवर गरम करत ठेवली, त्यात आता हे साधारण आपण एक तीन चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले, त्यात आता हे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी तडतडली की त्यात टाकूया आता हा छोटा अर्धा चमचा हिंग. त्यात आता ही गवारी टाकून घेऊया. गवारी आता आपण हे तीन चार मिनटं चांगली लो गॅसवर परतून घ्यायचे. बघा आता गवारी तीन चार मिनटं परतल्यानंतर कशी छान झालेली आहे. आता त्यामध्ये टाकूया हा कांदा. कांदा पण आपण चांगला असा तीन चार मिनटं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सतत आपण हलवून एकसारखं परतायचं आहे, नाहीतर खाली गवारी चिकटते, कढईला चिकटून हे करपण्याची शक्यता आहे, म्हणून एकसारखं सतत असं हलवत राहावा. बघा आता साधारण एक दोन मिनटं परतल्यानंतर कांदा आपला कसा छान मऊ पडायला लागलेला आहे. अजून एक थोडा वेळ आपण आता एकसारखं असं परतून घेऊया. बघा आता गवारी आणि कांदा आपलं कसं छान परतून झालेला आहे. त्यात आता टाकूया हा वाटलेला मसाला.
मसाला सगळा टाकून अजून आपण एक दोन मिनटं परतून घेऊया. मसाल्याचा कच्चापणा कमी होईपर्यंत आपण एक दोन मिनटं परतायचं आहे, कारण टोमॅटो आपण कच्चाच बारीक केलेला आहे. असं एकसारखं सतत हलवून परतून घ्या. बघा आता दोन तीन मिनटं परतल्यानंतर गवारीला कसं आपल्या छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया हे कोरडे मसाले, म्हणजे तिखट, हळद, धने आणि जिरेपूड हे सगळे टाकून घेऊया. तिखट कसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे आता मिनिटभर परतूया. आता ह्यात टाकूया हे चवीपुरतं मीठ, हे तीन चमचे दही, हे तीन चमचे दही आणि मीठ टाकल्यानंतर आता हे मिठाचं पाणी सुटते आपलं, हे चांगलं असं परतून घेऊया. बघा गॅसची फ्लेम मी अजिबात वाढवलेली नाही, पहिल्यापासून लोच ठेवलेली आहे. बघा आता दही टाकल्यानंतर असं व्यवस्थित परतून घेतलं की त्यामध्ये आता आपण गवारी ऑलरेडी आपली ही परतूनच बऱ्यापैकी मऊ झालेली आहे. आता ही गवारी शिजण्यापुरता आपण ह्यामध्ये पाणी ओतून घेऊया. एकसारखा असा हलवून घ्या. आणि आता आपण टोमॅटो आणि दही टाकले म्हणून त्याचा आंबटपणा थोडासा कमी होण्यासाठी, भाजीला चव येण्यासाठी आपण ही अर्धा चमचा साखर त्यामध्ये टाकूया. आता एकसारखं हलवून घ्या आणि झाकण ठेवून आता भाजी आपण शिजवून घेऊया. बघूया आता एक पाच मिनटं झालेली आहेत. वाव, मस्तच. बघा भाजी आपली कशी छान तयार झालेली आहे. आता हा गॅस आपण बंद करूया.
बघा मैत्रिणींनो, माझी ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.